नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण भेंडीची रेसिपी बघणार आहोत. तर आपण नेहमी एकच प्रकारची भेंडी बनवत असतो. सारखं सारखं तीच तीच भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि भेंडी म्हटलं की फार जणांना आवडत नाही. पण अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीने ही भेंडी करून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या मुलांना तर ही भेंडीची भाजी खूप म्हणजे खूप आवडली. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये ही रेसिपी बनवून देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या डब्यालासुद्धा बनवून देऊ शकतात. एकदम साधी सोपी आहे, बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच खूप कमी वेळेत आणि झटपट अशी ही भेंडी मसाला फ्राय होते. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्हालासुद्धा सारखी सारखी तीच भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या पद्धतीची बनवून पहा. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि नंतर असे बारीक काप करून घ्यायचे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्हाला मोठी अखंड भेंडी ठेवायची असेल तशी ठेवली तरी चालेल किंवा अशी बारीक कापून घ्या. आता इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडं अद्रक आणि पाव चमचा बडीशेप टाकलेले आहे. तर याच्यामुळेच भेंडीला खूप छान टेस्ट येते. सगळ्यात अगोदर आपण इथे एक जाडसर मसाला बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर आणखीन दोन मिरच्या याच्यामध्ये टाकू शकतात. आता कोथिंबीर टाकूया आणि जिरे बडीशेपसुद्धा टाकूया. तर या मसाल्यामुळेच आपल्या भेंडीला एकदम भारी अशी टेस्ट येणार आहे. तर आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचं आहे, म्हणजे तुकडे करून टाकायचं आणि पाणी न टाकता हे जाडसर वाटून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीचं मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे वाटण करून घ्यायचे. कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे आणि भेंडी सर्व जी कापून घेतली आपण ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मिडियम आकाराचे दोन बटाटे साल काढून मी असे मोठे काप करून घेतलेत, ते सुद्धा टाकून घेतलेत. बटाटा तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा फक्त भेंडीच बनवली अशी तरी चालेल. तर आता भेंडी आणि बटाटा आपल्याला चार पाच मिनिट असंच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे थोड्या वेळ. तर आपल्याला इथे चाळीस ते पन्नास टक्के ही भेंडी आणि बटाटा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे. तर थोड्या वेळ मी असंच हे परतवून घेतले. तर हे पहा, मस्त असं हे चांगलं परतवून झाले आणि बटाटासुद्धा थोडासा शिजलेला आहे. तर पन्नास टक्के भेंडी बटाटा आपण इथे फ्राय करून घेतला आहे. तर हे पहा, ताटामध्ये काढून घेतला आहे सर्व. आता आपण फोडणी करून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. अगोदर थोडंसं तेल शिल्लक होतं भेंडी तळून काढल्यानंतर, तर त्यामध्येच पाव चमचा जिरे टाकायचे आणि थोडा कढीपत्ता टाकूया. आता याच्यामध्ये आपल्याला एक कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, अशा पातळ स्लाइस करायच्या आणि हा कांदा सर्व आपण तेलामध्ये टाकून घेतला आहे. तर थोडासा परतवून घ्यायचा.
कांदा थोडासा परतवून झाला की मग आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर हलका फुलका कांदा परतवून घेतलाय, जास्त भाजून घ्यायची गरज नाही, कारण भेंडीसोबत नंतर कांदा भाजला जाणार आहे, शिजला जाणार आहे, त्यामुळे थोडासाच परतवून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर वाटण करताना फार बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा टेस्ट खूप छान लागतो. तर सर्व वाटण मी आता तेलामध्ये टाकून घेतले आणि हे आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. तर याच्यामधला ओलसरपणा कमी होईपर्यंत हे सर्व चांगलं भाजायचे. तर थोड्या वेळ हे असंच आपण चांगलं परतवून घेतले तर इथे तुम्हाला दिसत असेल चांगला आपण कांदा आणि हे वाटण भाजून घेतले. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि काही मसाले टाकून घेणार आहोत. तर आपण जो मसाला बनवून घेतलाय त्यामध्ये सर्व टेस्ट आहे, त्यामुळे वरून जास्त काही मसाले टाकण्याची गरज नाही. फक्त आपण पाव चमचा हळद, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेणार आहोत. तर बाकीचं आणखीन तुम्हाला काही मसाले टाकायचे असतील तुम्ही टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर मसाला एकदम चांगला बनलेला आहे. तर असंच हे सर्व चांगलं भाजून घ्यायचे. तर बरेच जणांना ना भेंडीची भाजी आवडत नाही, कारण ती चिकट होते, तार आल्यासारखी होते, त्यामुळे आवडत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केले ना, अजिबात भेंडी चिकट चिवट होणार नाही, एकदम मस्त मोकळी सुटसुटीत होणार आहे. तुम्ही करून तरी पहा, सर्वांनाच खूप आवडेल आणि सर्वजण तुमचं कौतुक करतील, एवढी भारी ही भेंडी बनते. तर मसाला चांगला भाजलेला आहे आणि मस्त सुगंध येतोय. आता आपण भेंडी आणि बटाटा जो फ्राय करून घेतलाय तो सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती आता आपल्याला भेंडी आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अगोदर आपण तेलामध्ये पन्नास टक्के हे फ्राय करून घेतले, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. झाकण ठेवून कमी गॅसवरती एकदा दोनदा हलवून घ्यायचं आणि मऊ होईपर्यंत भेंडी आणि बटाटा शिजवून घ्यायचा. तर हे पहा, मस्त रंग आलाय आणि सुगंध तर अप्रतिम येतोय, दिसायलाच किती छान दिसते पहा. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती ही भेंडी शिजवून घेऊया. तर थोड्या वेळ असंच हे झाकण ठेवायचे आणि गॅस कमी ठेवायचा, वाफेवरच ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने आपण झाकण खोलून घेऊया. तर भेंडी मिक्स करून घेऊयात, म्हणजेच हलवून घेऊयात. तर छान परतली गेली आणि लगेचच भेंडी बटाटा शिजला जातो झाकण ठेवल्यानंतर.
तर आपण हे सर्व चांगलं मिक्स केले आणि भेंडीसुद्धा चांगले मऊ झालेले दिसते. तर आपण बटाटासुद्धा चेक करून पाहूया शिजलेला आहे की नाही. तर मी तुम्हाला दाखवते, हे पहा, भेंडीसुद्धा अतिशय मऊ अशी चांगली शिजलेली आहे. सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे आणि बटाटासुद्धा मऊ शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट टाकणार नाही. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे जाडसर शेंगदाण्यांचा दोन चमचे कूट टाकू शकतात. आपण नेहमीच कूट टाकून भेंडी बनवत असतो, त्यामुळे मी यावेळेस वेगळ्या पद्धतीने ही भेंडी बनवली आहे कूट न टाकता. तर आपण बटाटा शिजले का पाहूया. हे पहा, बटाटा आणि भेंडी दोन्हीसुद्धा खूप चांगलं शिजलेलं आहे. तर आपली इथे भाजी बनवून तयार झाली आहे. तर बऱ्याच जणांना शेंगदाण्यांच्या म्हणजेच कुटाच्या भाज्या आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. शेंगदाण्याचा कूट न टाकता अशी भाजी बनवू शकतात. तर भाजी आपली बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. जर कोणाला भेंडीची भाजी आवडत नसेल ना त्यांना अशा पद्धतीने करून द्या आणि एक दोन घास खायला सांगा, बघा त्यांना किती आवडेल. एवढी स्वादिष्ट चवीची ही भेंडीची भाजी बनते. आणि तुम्ही येथे पाहू शकतात अजिबात ही भेंडीची भाजी चिकट, ओलसर किंवा तार आल्यासारखी झालेली नाही आहे. एकदम मोकळी सुटसुटीत बनली आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल किती भारी ही भेंडीची भाजी झालेली आहे. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. याच्या अगोदर आपण भरपूर अशा टिफिन रेसिपी किंवा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह पूजा यावर सर्च करून तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.